नमो बुद्धाय मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द व्यक्त करतो मित्रांनो. विचार करा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला महू येथे झाला मित्रांनो. आणि त्यांच्या जन्माने हजारो वर्षाचे जे लोक पिढी जात होते, गुलाम होते, त्यांना आशेचा एक नवीन किरण मिळाला मित्रांनो. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये बरेच संघर्ष केलेला आहे शिक्षणासाठी. कदाचित जगातला एकमेव असा व्यक्ती असेल बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी शिक्षणासाठी इतका खडतर परिश्रम घेतलेला आहे मित्रांनो. पुस्तकांसाठी जीवनभर लढणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज असं गाव कुठे नाही, असं कोणतं गाव नाही, कुठली शाळा नाही, कुठलं जिल्हा नाही, कुठलं सरकारी ऑफिस नाही, कुठला कोर्ट नाही जिथे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही मित्रांनो. जिद्द असावी तर बाबासाहेब आंबेडकरांसारखी. संघर्ष काय तर ते शिकावं बाबासाहेब आंबेडकरांकडून. मग तो महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असो की मनुस्मृती दहन असो, बाबासाहेबांचे लढे बघा मित्रांनो. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह, आम्ही देखील माणसं आहोत आणि आमच्या स्पर्शामुळे तुमचं ते पाणी अपवित्र होणार नाही, की बलकी समानतेसाठी आम्ही देखील माणसं. ज्या पाण्यामध्ये, ज्या तलावामध्ये, चवदार तळ्याच्या तलावामध्ये गुरं ढोरं पाणी पित होते, मग जिवंत माणूस असून सुद्धा आम्हाला तिथे पाण्याची परमिशन का नाही, असा सवाल बाबासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केला. आणि चवदार तळ्याच्या पाण्यामध्ये जाऊन वाघासारखं बाबासाहेबांनी तिथे पाणी पिलं, ओंजळीभर पाणी पिलं, पण हजारो वर्षाची गुलामी तोडणारं ते एक बहुमोलाचं पाऊल होतं मित्रांनो. त्यानंतर नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह. बरेच लोक म्हणतात की नाशिकचा काळाराम सत मंदिरचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देवदर्शनासाठी केला, पण तसं नाही मित्रांनो. आम्ही देखील माणसं आहोत आणि आमच्या स्पर्शाने तुमचा देव अपवित्र होत नाही, ह्यासाठी होता मित्रांनो. बऱ्याच लोकांना कदाचित त्याचा चुकीचा अर्थ काढला असेल, तो त्यांचा आपापला वैयक्तिक प्रश्न, ज्याला वाटते त्याने तो अर्थ काढावा, कारण की भारत स्वतंत्र देश आहे, जो तो आपापल्या परीनं अर्थ वगैरे जोडतात, आपण त्या विषयात पडू नये मित्रांनो. पण सांगण्याचा मुद्दा, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी इथेच थांबले नाही तर महिलांसाठी हा न्याय हक्कासाठी हिंदू कोड बिल तयार केलं मित्रांनो. महिलांना सुद्धा नवर त्यांच्या मिस्टरांच्या, नवऱ्यांच्या किंवा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा भेटण्यात यावा. इतकंच नाही तर पुढे चालून बाबासाहेबांनी मनुस्मृतीसारखा घातक विषारी ग्रंथ जाळून टाकला मित्रांनो. जो ग्रंथ जो माणसाला माणूस कधी समजत नाही, त्या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी तो जाळून टाकला आणि मनुस्मृतीचं जाहीरपणे दहन केलं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या पायथ्याशी, महाड महाडमध्ये. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती केली, देशाला न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता अशी राज्यघटना देशाला दिली, लोकशाही प्रधान केली मित्रांनो. आणि नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात सगळ्यात मोठा दुःखाचा दिवस आला. बाबासाहेबांच्याच नाही तर पुरा अस्पृश्य समाजात, तो म्हणजे महापरिनिर्वाण. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं मित्रांनो. तर असं एक छोटंसं वर्णन मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो. हे तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.